प्रसारित होतोय. तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर माणसानी आता संयम धरायचा की नाही धरायचा हाच प्रश्न पडतो. कारण जो न्यायाधीश आहेत, भाजीपाले का काय, ते तार जे रजेवर, सक्तीच्या रजेवर असणाऱ्या पोलिसांसोबत धुळवड साजरी करतायत. म्हणजे आता सामान्य जनतेला न्याय मिळणार की नाही मिळणार? कारण ज्या न्यायाधीशांना आपली जबाबदारीच कळती का नाही हा प्रश्न आहे. कारण हा व्हिडिओ पूर्णपणे आणि पुष्टी झालेली नाही, परंतु हा जर प्रकार असेल तर खूप दुर्दैव या महाराष्ट्राचं की न्याय सामान्य जनतेने आता कुणाकडे मागायचा. खरंच वाईट वाटतं की अशा गोष्टी बघितल्याच्या नंतर न्यायाधीश ही न्यायाधीशांची गनिमा सोडतायत, याच्यामधनं असंच दिसतंय. कारण न्यायव्यवस्थासुद्धा कुणाची तरी रखेल झाली त्या मनेप्रमाणे हे पाहायला मिळतंय. पाहू तो खोटा आहे व्हिडिओ का खरा आहे ती येणाऱ्या 2 दिवसामध्ये कळेल आपल्याला. परंतु तो खरा निघू नये एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.